नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
हनुमान टाकळी येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. हनुमान टाकळी, तालुका पाथर्डी येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दोन आरोपींना अटक केली. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की संतोष जाधव आणि बाळू जाधव हे वृद्धा नदी पात्रातून वाळू जेसीबीच्या सहाय्याने उपसा करत आहेत. पथकाने पंचासमक्ष घटनास्थळी छापा टाकून दोन आरोपींना रंगेहात पकडले. जप्त मुद्देमाल हा विना नंबरची जेसीबी, पॉवर फार्मा कंपनीचा विना नंबरचा ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये भरलेली वाळू इतका आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण रक्कम ही पंचवीस लाख एक हजार पाचशे रुपये इतकी आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्हा क्रमांक एकसष्ट दोन हजार पंचवीस अंतर्गत बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन अन्वये दोन, कलम तीन अन्वये पाच व पर्यावरण कायदा कलम नऊ अन्वये पंधरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.